शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर. मित्रांनो, हळदीचा आता आपला शेवटचा टप्पा आहे. या शेवटच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांनी ड्रिंचिंग कोणती करावी, सोबत हळदीचे पाणी केव्हा बंद करावे हे तर आपण बघणारच आहोत. आता आपल्या भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा बीज उत्पादन ची लागवड बऱ्याच प्रमाणामध्ये केलेली आहे. त्यामध्ये पहिला रासायनिक खताचा डोस कोणता टाकावा, पहिली ड्रिचिंग कोणती करावी, आणि आपण बघत आहोत की बरेच शेतकरी आम्हाला विचारतात की भाऊ पाता पडत आहे, याच्या मागे नेमकं कारण काय, आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपले जे कांदा उत्पादक किंवा हळद उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तर आज आपल्याला आपल्यासोबत एक हळद आणि कांद्यामधील तज्ज्ञ श्री बाजर साहेब जुळलेले आहेत. आपण त्यांचा परिचय घेऊन परिचय करून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
सर, आपले जे शेतकरी आहेत त्यांना आपला परिचय सांगा.
मी कैलास बाजड, वालाग्रो प्रतिनिधी. मागील 10 ते 12 वर्षापासून वालाग्रो या कंपनीत काम करतो आणि मेजर मी हळदीमध्ये आणि कांद्यामध्येच काम करतो भाऊ.
बर सर, आता आपण बघत आहोत की हळदीचा शेवटचा टप्पा चालू आहे. तर आता बरेच शेतकरी विचारतात की कांडी फुगवणीसाठी, कांडीचं वजनसाठी कोणते खत सोडावे, त्याबद्दल थोडं आपल्या शेतकऱ्याला सांगा.
हां, आता याच्यामध्ये जर बघितलं भाऊ आपण तर सर्वांच्याच हळदी जसं डिसेंबर लागते तसं पिवळ्या पडणं चालू होतात. तर आता जर आपण बघितलं की हळदी आता डिसेंबर, आज 12 डिसेंबर आहे, 12 डिसेंबरच्या या वयानुसार जर बघितलं तर हळदीला आता पोटॅशियम सोनाईटची गरज आहे. म्हणजे चांगल्या कंपनीचं जर घेतलं तर KMS या नावाने येते, जे की एकरी 5 किलो रिकमेंडेशन करायचं. आणि त्याच्यासोबतच आता जसं बघितलं की आपल्या वयानुसार जसं माणूस सुद्धा काम करणं थोडं गती थांबत चालते, तशीच हळदीची सुद्धा काही दिवसाच्या कालावधीच्या नंतर त्याचे जे रूट्स येतं ते न्यूट्रिशन अपटेकिंग त्यांचं स्लोली होऊन जाते. तर मग अशा अवस्थेत काय करायचं, तर आता आज जर बघितलं आपण थंडीच्या अवस्थेत आपले बोटं बी जे आहे वर्क करणं बंद करतात, कारण का की आपलं जे ब्लड आहे ते थोडंसं गोठल्या जाते.
बरोबर, राईट,
तर सेम कंडिशन आपल्या जमिनीचं सुद्धा टेम्परेचर -डिग्री सेल्सिअस झाल्यामुळं रूट त्यांचं वर्क करणं हे बंद करून टाकत असतात, म्हणजे अन्नद्रव्य उचलणं हे बंद करतात. तर अशा सिच्युएशनमध्ये पीक हे ट्रेसमध्ये जाते व पिवळं पडते. तर मग या सिच्युएशनमध्ये काय केलं पाहिजे, तर या सिच्युएशनमध्ये जर आपण KMS सोबतच विवा हे ड्रीपमधून जर दिलं तर साहजिकच आपलं रूटचं जे वर्क आहे हे जोमानं होऊन खालचं न्यूट्रिशन चांगल्या प्रकारे अवेलेबल होईल. आणि ते जर न्यूट्रिशन चांगल्या पद्धतीने अवेलेबल झालं तर तुम्हाला कांडीची साईज, कांडीचं वजन व कुरकुमिंगचं पर्सेंटेज हे चांगल्या प्रकारे येईल. जसं की 100च्या अगेन्स्टमध्ये जर आपण बघितलं 100 क्विंटल ओली हळद जर झाली तर तिथं आपल्या 25 क्विंटल बऱ्याच शेतकऱ्यांना वाळली होऊन जाते.
होऊन जाते,
परंतु जर KMS आणि विवाचं हे कॉम्बिनेशन जर प्रॉपर गेलं, एकरी 5 किलो KMS आणि विवा 1 लिटर हे जर कॉम्बिनेशन गेलं तर जिथं 100 क्विंटल ओली हळद असली तिथं तुम्हाला 30 क्विंटल ही वाळून हळद निघू शकते.
हो शकते,
म्हणजे तो एक शेतकऱ्याचा खर्च तर होणार, परंतु त्यांच्या खर्चाच्या अगेन्स्टमध्ये त्यांना उत्पन्न 5 क्विंटल तरी वाढू शकते.
मोबदला बरेच शेतकरी विचारत आहे की हळदीचे पाणी केव्हा बंद करायला पाहिजे, कारण आता बऱ्याच शेतकऱ्याची हळद पिवळी पडलेली आहे आणि काही शेतकऱ्यांची हळद हिरवी आहे, तर त्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे की पाणी केव्हा बंद करायला पाहिजे.
हा, पाण्याचं जर बघितलं सर हळद पिकामध्ये तर ते तुमच्या मातीवर डिपेंड आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची काही एखाद्याची काळीची जमीन असेल किंवा खरपण जमीन असेल तर ते थोडंसं कमी जास्त होऊ शकते. पण याच्यामध्ये जर आपण पिकाच्या अँगलनं बघितलं तर पानाद्वारेच आपल्याला कळते की बा पाणी कधी बंद करायचं.
तर जर आपले पानं जास्त प्रमाणात करपलेले असतील तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही पाणी बंद केलं तरी चालते. परंतु जर तुमची हळद हिरवी असेल तर तुम्हाला जानेवारी फर्स्ट वीक पर्यंत पाणी दिलं तर चालते. पण जर तुमची हळद पूर्ण पिवळी पडून अर्धी करपलेली असेल आणि तरी तुम्ही पाणी देत असाल तर कदाचित हळदीले पाणी दिल्यामुळं नुकसान सुद्धा होऊ शकते. मग ते कसं, तर जर जास्त करपेल आणि पिवळी असेल तर तिथं पाणी दिलं तर त्या झाडाला वाटते मला परत लावलं का काय, आणि नवीन फुटवे निघणं चालू होत असतात.
बरोबर,
तर त्याच्यासाठी आपली हळद वरतून करपत यायला लागली की आपण लक्षात घ्यायचं की आता इथं पाणी तोडलं तरी चालते.
चालते
आणि ज्यांची हिरवी हळद आहे त्यांनी जानेवारीच्या पहिल्या आठवड्याला पाणी दिलं तरी चालते.
चालते. बर, तर म्हणजे ओव्हरऑल आपल्या हळदीचं पाणी आपल्या जमिनीनुसार आणि पिकाच्या कंडिशननुसार बंद केलं पाहिजे.
कंडिशननुसार बंद करा
आता सर आमच्या भागामध्ये कांदा लागवड बऱ्याच प्रमाणामध्ये झालेली आहे, त्यामध्ये रासायनिक खताचा पहिला डोस कोणता आणि केव्हा द्यायला पाहिजे?
हा हा हा. तर रासायनिक खताचा जर बघितलं आपण पहिला डोस, तर जशी कांद्याची उगवण शक्ती झाली, उगवण शक्ती झाल्यानंतर 10 ते 15 दिवसांनी पहिला डोस दिला पाहिजे. मग पहिल्या डोसमध्ये घ्यायचं काय, तर त्याच्यामध्ये बघू शकता आपण 8-21-21 महाधनचा हा एक चांगला ग्रेड आलेला आहे.
चांगला रिझल्ट आहे,
दुसरी गोष्ट, त्यात 10-26-26 जर घेतलं तरी चालते त्याच्या अगेन्स्टमध्ये. आणि त्याच्यासोबतच एक मायक्रोन्यूट्रन सुद्धा पिकायला गरजेचं आहे. आणि हे देता वेळेसच तुम्हाला मायक्रोरायझा आणि PHB म्हणजे हायरोमा हायरोजी हे आपल्याला त्या खतातून मिक्स करून देणं गरजेचं आहे. हे का देणं गरजेचं आहे की आपण जे रासायनिक खत देत आहे तर हे जीवाणूमार्फतच पिकाला लागू होत असते. आणि हे जर जीवाणू तुमच्या जमिनीत अवेलेबल नसतील आणि हे तुम्ही रासायनिक खताचे किती भडीमार वापर केला तर ते पिकाला लागू होत नसते. तर त्यासाठी आपल्याला रासायनिक खतासोबतच जीवाणू खतं सुद्धा पिकाला देणं गरजेचं आहे. म्हणजे जसं की बायो फर्टिलायझर म्हणतात, तर त्यामध्ये हायरोमा हायरोजी 4-4 किलो दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे,
आणि हे खत देता वेळेस आपल्याला जसं कांद्याला भर द्यायची तर त्याच्या आधी आपण पुढे फेकलं पाहिजे, जेणेकरून ते खत आपल्या जमिनीवर झालं पाहिजे. नाहीतर जर ते खत आपल्या वरच्या वर टाकलं आपण तर सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्यानंतर त्यातले अर्धे अन्नद्रव्य उडून जात असतात.
म्हणजे माती पडणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे फोन आले, मेसेज आले की त्यांच्या कांद्याची पात पडत आहे, त्याच्यावरती सांगा आणि पहिली ड्रिचिंग कोणती करावी आणि किती दिवसांना करावी?
याच्यामध्ये जर बघितलं भाऊ आपण कांद्याच्या बाबतीत तर पात पडणे हा एक येणारा जो वातावरणी बदलामुळे पडत असते, जे की भुरी रोगामुळे. आता त्याचे जर सिम्पटम्स बघितले आपण, शेतकऱ्याला जर सांगायचं झालं तर सिम्पटम्स आपण ज्यावेळेस पात आपली निघते, निघल्याच्या नंतर काय जसे अंगठ्याचे जे ठसे असतात तर त्या पाथावर ठसे दिसतात आणि ते ठसे जर समजा पात जर अशी चिपकली तर त्या ठिकाणी पात पडण्याचे चान्सेस जास्त आहे.
ओके,
मग ती भुरी रोगामुळे पडत असते. मग त्याच्यासाठी आता एक फंगीसाईड जर बघितलं आपण तर हेक्झाकिनॉझॉल या पद्धतीचं कोणतंही बुरशीनाशक घेतलं चालते. आणि त्याच्यासोबतच झाडाला जर न्यूट्रिशन दिलं म्हणजे त्या वातावरणातून त्या झाडाला बाहेर काढण्यासाठी जर द्यायचं काम पडलं तर आपण मेगाफॉल आणि ब्रेक्झिल प्लस आणि त्याच्यासोबतच आपण कीटकनाशकमध्ये जर बघितलं आपण लॅमडा सारखं एक कुठलंही कीटकनाशक देऊ शकतो, जेणेकरून रसशोषण करणारे तुडतुडे आपले तिथं कंट्रोल येतील आणि पात पडणं आपलं त्या ठिकाणी कंट्रोल होईल. दुसरी गोष्ट, जर आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर मी म्हणतो पात जर जास्त प्रमाणात पडली तर निघणारा जो आपला गोंडा आहे किंवा आपण जे हे म्हणतो स्टंप, तर ते कमी प्रमाणात निघत असतात. कारण की जसं हळदीचं पान आणि कांद्याची पात, जसं पानाची गरज तेवढीच आहे तशी पाथाची गरज तेवढीच आहे उत्पन्न घेण्यासाठी.
बरोबर.
आणि जे पहिली ड्रिचिंग म्हणता तुम्ही, तर जसं ही हळद आपली अद्रक आपली जे कांदा आहे तो 15 दिवसाचा झाल्याच्या नंतर पहिली ड्रिचिंग आपण करणं खूप गरजेची असते. जसं की वय निघून गेल्याच्या नंतर ड्रिचिंग करून काही फायदा नाही. तर मग पहिल्या 15 दिवसात काय ड्रिचिंग केली पाहिजे, तर पहिल्या 15 दिवसात त्याला सेम प्रमाणात अन्नद्रव्य लागत असतात. म्हणजे 20-20-20 हा एक जो ग्रेड आहे मास्टरचा, तर सेम प्रमाण नत्रस्फुरद पालाश हे सेम प्रमाणात लागतात झाडाची वाढ आणि फुटवे निघण्यासाठी किंवा जास्तीत जास्त गेन निघण्यासाठी आपल्या पुढच्यासाठी.
ओके.
आणि त्याच्यासोबतच आपल्याला विवा घ्यायचं, तर विवामुळे काय होते, जमिनीतला जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो मेंटेन राहते, जे की मुळाच्या भोवतालचा जो रायझोस्फिअर आहे तो डेव्हलप होण्यासाठी मदत करते. आणि तो जो रायझोस्फिअर डेव्हलप झाला तर साहजिकच आजूबाजूचे जे जीवाणू आहेत तिकडे अट्रॅक्ट होतात आणि ते जीवाणू जर अट्रॅक्ट झाले तर पिकाला अन्नद्रव्य सशक्त मिळतात आणि जमिनीमध्ये ऑक्सिजन खेळत राहते. तर ही जर आपण पहिली ड्रिचिंग केली मास्टर 20-20 आणि विवाची, तर साहजिकच त्या पिकाची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि नंतरचे फुटवे निघण्याला सुद्धा मदत त्याची चांगल्या प्रकारे होते.
चांगलं. आता सर, बरेच शेतकरी ड्रीपचं नियोजन व्यवस्थित करत नाही कांद्याचं, त्याच्याबद्दल थोडं शेतकऱ्याला सांगा.
हा हा तर ड्रिपचं जर बघितलं तर स्टेप बाय स्टेप पिकाले जसं माणसा लहान मुलापासून अन्नद्रव्य आपण स्टेप बाय स्टेप देतो, तर सेम कंडिशन आपलं पीक सुद्धा एक लहान लेकरूच आहे, त्याला त्याच्या वयानुसार अन्नद्रव्य दिले पाहिजे. तर मग आता पहिलं जर आपण बघितलं मास्टर 20-20 आणि विवा, सेकंड ज्यावेळेस देतो आपण 12-61 किंवा 13-40-13, हे हा एक ज्यावेळेस गेन निघण्यास टाइम आले. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपला गेन पूर्ण ओपन होते त्यावेळेस आपल्याला 0-52-34 किंवा 0-37-37, आणि ज्यावेळेस गेन आपला परिपक्वतेच्या याला येते त्यावेळेस 15-5-30 किंवा 13-0-45. आणि शेवटचा जो वजन वाढीसाठी म्हणजे जे दाण्याचं वजन आपल्याला बियाण्याचं वजन घ्यायचंय त्या टायमाला आपण 0-0-50 किंवा KMS देऊ शकतो. तर या पद्धतीने त्याच्या वयानुसार त्याच्या अवस्थेनुसार आपल्याला खताचे डोस देणं गरजेचे असतात.
ड्रीपचं नियोजन जे आहे, काही लोक आधी ड्रीप टाकतात, काही नंतर टाकतात, तर ड्रीपचं नियोजन केव्हा करायला पाहिजे?
नाही, याच्यामध्ये कांदा उगवल्याच्या बाद आपण 15 ते 20 दिवसात ड्रीप टाकली पाहिजे भाऊ, जेणेकरून काय होईल की जे सशक्त अन्नद्रव्य आपल्याला ड्रीपद्वारे द्यायचे आहे आणि त्याला जसं भूक लागेल तसं पाणी द्यायचं आहे, तर हे आपल्याला सोयीस्कर राहील.
ओके,
नाही तर काय होते, जास्त दिवसाच्या नंतर आपण जर टाकायला गेलो तर साहजिकच त्या गेलेले दिवस जे आहेत ते कांद्याचे आपले भरून निघणार नाही.
बरोबर. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हळदीचं आणि कांद्याचं बऱ्याचपैकी नियोजन आणि समोरचे व्यवस्थापन काय आहे, कंट्रोल आपण बघितलं आहे. तरी तुम्हाला काही अडचण आली तर मी सरचा नंबर तुम्हाला देतोच, किंवा तुम्ही माझा नंबर जर का असेल तर मला व्हॉट्सअप किंवा टेक्स्ट करू शकतात. धन्यवाद.